विधानसभा निवडणुकीत फारसे यश न मिळाल्याने thakare गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये दिवसेंदिवस अस्वस्थता वाढू लागली आहे. त्यातूनच कोकणसह राज्यातील इतर भागातील thakare गटाचे पदाधिकारी, आजी माजी आमदार आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात असंतुष्ट असून ते येत्या काळात thakare गटाचा त्याग करण्याची शक्यता आहे. याची सुरुवात कोकणातून होत असल्याचे दिसून येत आहे. माजी आमदार राजन साळवी यांनी आपली नाराजी काही दिवसांपूर्वी उघडपणे व्यक्त केली. त्या पाठोपाठ पुण्यातील thakare गटाचे पदाधिकारी देखील नाराज असून तेही अन्य पक्षांची विशेष करून भाजपची वाट धरणार असल्याचे दिसून येत आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका येत्या काळात होणार असून मुंबई महापालिकेतील माजी 5 नगरसेवक आधीच भाजपच्या वाटेवर आहेत. आणखी काही thakare गटाचे माजी नगरसेवक भाजप किंवा शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. thakare गटाला महापालिकेत यश मिळण्याची फारसी शक्यता दिसत नाही, कारण thakare गटाने इंडिया आघाडीत काँग्रेसचा हात सोडल्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत काँग्रेस शिवसेनेसोबत असण्याची शक्यता मावळली आहे. त्यामुळे thakare गट हा दिवसेंदिवस एकाकी पडत चालला असून पक्षांतर्गत अस्वस्थता वाढली आहे. आजी माजी नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने thakare गटाला सोडचिठ्ठी देत आहेत. याची झलक येत्या काही दिवसात दिसून येईल असे राजकीय निरीक्षकांचे म्हणणे आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.